नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे महसूल विभागाने अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या जे सी बीला पकडल्याची. अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या वाकी नदीच्या तलावात अवैध पद्धतीने गौण खनिज उत्खनन करणाऱ्या एका जे सी बीला महसूल विभागाच्या पथकाने आज सकाळी पकडले असून ही जे सी बी शासकीय मध्यवर्ती इमारतीच्या समोर आणून लावलेली आहे. महसूल विभागाच्या पथकातील मंडळ अधिकारी कैचे आणि अहमदपूर सज्जाचे तलाठी गुंपिले यांनी ही जे सी बी महत्प्रयासाने तहसीलच्या समोर असलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या समोर आणून लावलेली आहे. अवैध पद्धतीने गौण खनिज उत्खनन करताना जे सी बीला पकडून आणून लावणे ही साधी सरळ वाटते तशी सोपी गोष्ट नाही, परंतु महसूल विभागाच्या पथकाने ही जे सी बी पकडून आणून लावलेली आहे. यावर आता वरिष्ठ अधिकारी काय कार्यवाही करतात हे काही दिवसानंतर आपणाला कळणार आहे. बऱ्याच वेळेस अशा पकडलेल्या जे सी बी परस्पर सोडल्याच्या घटनाही यापूर्वी घडलेल्या आहेत. याबरोबर दुसरा एक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे, तो म्हणजे हे तलाव देखभाल दुरुस्तीसाठी ज्या विभागाकडे आहेत तो विभाग काय करत आहे? अशा तलावामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध पद्धतीने गौण खनिजाचे उत्खनन केले जात आहे. शासनाने फक्त गाळ काढण्यास परवानगी दिलेली आहे, पण गाळ काढण्याशिवाय मुरुम, दगड, धोंडे असे जे गौण खनिज आहे ते सर्रासपणाने अशा तलावातून उत्खनन केले जाते. याकडे या देखभाल दुरुस्ती करणाऱ्या विभागाचे सुद्धा तेवढेच दुर्लक्ष आहे. हा विभागसुद्धा याला तेवढा जबाबदार आहे, परंतु याकडं कुणाचं लक्ष नाही आणि बिनबोभाटपणे अवैध गौण खनिज करणारे जे सी बी, टिप्पर, ट्रॅक्टर हे राजरोसपणे धडदेखतपणे या तलावातून अशा पद्धतीचे गौण खनिज उत्खनन करून नेत आहे. काही वेळा तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या तलावामध्ये गौण खनिज उत्खनन करत असताना अनेक वाहनांना रेड हँड पकडलेला आहे, परंतु त्यावर कार्यवाही केलेली नाही, अशी दबक्या आवाजात चर्चा होत आहे. आता या जे सी बीचं नेमकं काय होणार हे काही दिवसामध्ये तर कळेल, पण महसूल विभागाच्या पथकाने काही का होत नाही वागणी दाखल ही जे सी बी आणून इथं प्रशासकीय मध्यवर्ती इमारतीच्या समोर लावलेली आहे, ती अनेकांनी पाहिलेली आहे. आता अधिकारी काय कारवाई करतात हे आम्ही यानंतरच्या बातमीमध्ये त्याचे लगेचच अपडेट आपणास देणार आहोत. धन्यवाद.